हाय फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांनाच पोट कमी करायचं असतं हो, आणि मला मॅक्सिमम क्वेरीज येतात की आमचं पोट कमी करण्यासाठी एक्सरसाइज द्या. आपल्याकडे भरपूर ॲब्स एक्सरसाइज म्हणजे पोटाच्या आणि पाठीच्या या एक्सरसाइज आहेत. याच्यामध्ये अजून जर मी व्हेरिएशन आणलं जेणेकरून तुमचे रिझल्ट्स अजून तुम्हाला फास्ट मिळतील. हो, असंच काही मी एक्सरसाइज घेऊन आली आहे जेणेकरून तुमचे ऑब्लिक्स आणि तुमचे ॲब्स म्हणजे पोटाचे हे सगळे मसल ग्रुप छान टोन होतील आणि टोन बरोबर तुमचे कमी होतील. तर बघूया आपण आपण लेवल वननी सुरुवात करतोय. पाय सरळ ठेवायचे, साईड घेऊन पाठीवर झोपायचंय, पोट आत. आपण यांना नमस्ते ऑब्लिक्स म्हणू. दोन्ही हात चेस्टच्या समोर, अप, अपर बॉडीवर उचलायची आहे. वन, ओके, आणि एल्बो टच करायचा आहे. Two and down, up, touch, up and down, up, touch, up and down, two, touch, up and down. याच्यामध्ये लक्षात ठेवा, मी कुठेही माझे नीज बेंड करत नाहीये. माझी पाठ पूर्ण मॅटला टेकलेली आहे, माझे पोट आत आहे. मी फक्त माझी अपर बॅक लिफ्ट करतेय. चेंज, वन. आता आपण थोडेसे फास्ट जाऊ. Two, three, four, five, six, seven, eight. हे झाले तुमचे ॲब्स आणि ऑब्लिक्स. आता आपण लेवल टू कडे वळूया. अप, दोन्ही पाय forty five degree up bend करायचे, बॅक स्टेबल करायची आहे, पोट आत, अपर बॉडीचं सेम पोश्चर राहणार आहे. Move, one, two, three, four, five, six and down. Relax. ही झाली लेवल टू. लेवल थ्री थोडी डिफिकल्ट आहे. जर तुम्ही ऑलरेडी एक्सरसाइज करत असाल तर ही तुम्हाला सोपी जाईल. जर करत नसाल तर लेवल वन आणि टू सिक्स्टीनचे काउंट्स टू टू सेट्स करायचे आणि मग लेवल थ्रीकडे वळायचं आहे दोन वीक नंतर. अप, पाय forty five degree up, one, two, three, four, five, six, seven and eight. Slowly गुडघे बेंड करायचे, अपर बॉडी रिलॅक्स, हात रिलॅक्स, साईड घेऊन उठायचं आहे अँड सो फ्रेंड्स, तुम्ही बघितलं मी लेवल वन ज्याच्यामध्ये फक्त मी आर्म मुवमेंट्स केलेले आहेत आणि ऑब्लिक्स केलेत. लेवल टू ज्याच्यामध्ये मी पाय वर फॉर्टी फाय डिग्री गुडघे बेंड करून केलेले आहेत आपण, आणि लेवल थ्री ज्याच्यामध्ये पाय आपण स्ट्रेट ठेवून फॉर्टी फाय डिग्री अँगलवर ठेवून ही मूव्ह केली आहे. सो मी हळूहळू माझी इंटेन्सिटी वाढवलेली आहे. मी तिन्ही इंटेन्सिटी दाखवली. जसा तुमचा Fitness लेवल असेल, जसे तुम्ही रेग्युलर असाल तुमच्या वर्कआउटला, तुम्ही तुमची लेवल चूज करा. लक्षात ठेवायचं आहे, एका वेळेला सिक्स्टीन काउंट्सच्या वर करायचं नाही आहे. सिक्स्टीन काउंट्स घेऊन एका सेकंदाचा ब्रेक घेऊन मग नेक्स्ट सेटला जायचं आहे. सो हळूहळू जा, एकदम तुम्ही तीस किंवा चाळीस करायला जाऊ नका. याच्यामध्ये तुमची बॉडी पोश्चर नीट राहणार नाही पहिली गोष्ट, आणि जर तुमची बॉडी पोश्चर चांगली नसेल तर ऑटोमॅटिकली ज्या मसल ग्रुपसाठी म्हणजे ॲपसाठी आपण वर्कआउट करतोय तुमच्या पोटासाठी, ती वर्कआउट न होता फक्त तुमची अपर बॉडी वर्कआउट होईल, ज्याचा आपल्याला काहीही तसा उपयोग नाही आहे. जर पोश्चर बरोबर नसेल तर ते एक्सरसाइजला काहीही अर्थ नाही.